Ichalkaranji महापालिकेचे प्रशासन अधिकारी तथा आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या कामकाजाची चौकशी करावी अशी मागणी श्रीराम ट्रस्टचे संस्थापक बाजीराव कुंभार यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार धैर्यशील माने यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी इचलकरंजी महापालिकेचा कार्यभार हाती घेतल्यापासून आज अखेर प्रत्येक विभागातील कामकाजाबाबत त्यांची चौकशी करावी. मी मागील काही दिवसापूर्वी डीपी प्लान आरक्षण जागेबाबत आयुक्त मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करणार असल्याचा आरोप केला होता. तसेच आयुक्त वापरत असलेली इनोवा चारचाकी वाहन प्रति महिना 65,000ने भाड्याने घेतली असून विनाकारण त्या खर्चाचा बोजा गोरगरीब जनतेवर पडत आहे. बांधकाम व इतर खात्यातील विविध कामांचे वर्क ऑर्डर 7 ते 8 महिने झाले मक्तेदारांना दिली नसून त्यामागील गौड बंगाल काय आहे असा सवाल देखील बाजीराव कुंभार यांनी व्यक्त केला असून इचलकरंजी शहरामध्ये आरोग्य आणि पिण्याचा पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत असून त्यावर कोणतीही उपाययोजना करताना आयुक्त दिसून येत नाहीत. सर्वसामान्य नागरिक आयुक्तांच्या कामकाजाबाबत त्रासले आहेत. त्यांना न्याय मिळत नसेल तर आयुक्तांचा काय उपयोग असा प्रश्नही उपस्थित केला आहे. या सर्व बाबींचा विचार करता दिवटे यांच्या कामकाजाबद्दल चौकशी व्हावी व त्यांची बदली दुसरीकडे करण्यात यावी अशी मागणी शेवटी कुंभार यांनी केली असून ते या विरोधात मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभा करणार असल्याचा इशाराही दिला आहे.